रानातील रानमेवा हा पोपटानेच खावा. रानातील रानमेवा हा पोपटानेच खावा. सचिन सारखा पती मला जन्मोजन्मी मिळावा.
सगळीकडे पेरला लसूण, सगळीकडे पेरला लसूण, पूनमला पिक्चरला नेईल मी बुलेटवर बसून.
गळ्यात आहे मंगळसूत्र, गळ्यात आहे मंगळसूत्र, त्यात छानसं डोरलं, सचिन रावांचं नाव माझ्या हृदयी कोरलं.
वा, छान. घ्या की आता आपण पण घ्या जरा. इन बाई घ्या तुम्ही पण.
सरसरली बरसात, भरून आले आभाळ, पूनमचा करेल मी लेकीसारखा सांभाळ.
वा वा वा.
सासू माझी प्रेमळ, सासरे माझे दयाळू. सासू माझी प्रेमळ, सासरे माझे दयाळू, पूनम माझी खूपच मायाळू.
अंगणी आहे माझ्या तुळस, तुळशीला रोज घालते मी पाणी. अंगणी आहे माझ्या तुळस, तुळशीला रोज घालते मी पाणी. आधी होते आई वडिलांची ताणी, आता झाली सचिनरावांची राणी.
घ्या मॅडम तुम्ही.
नीलवर्ण आकाशात चमकला शशी, नीलवर्ण आकाशात चमकला शशी, संजय रावाचं नाव घेते लेकीच्या लग्नाच्या दिवशी.
अरे वा वा वा, छान. घे बाळा तू एखादं घे घे.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, सचिनरावांचं नाव घेते मोहित्यांची सून.
वा, घ्या जावई बापू एखादं.
गाडीत गाडी डेक्कन क्वीन, गाडीत गाडी डेक्कन क्वीन, पूनम माझी ब्युटी क्वीन.
घे की पोरी एखादं नाव घे घे.
सावित्रीने नवस केला, पती मिळावा सत्यवान. सावित्रीने नवस केला, पती मिळावा सत्यवान. सचिन हा पती मिळाला, मी खूप भाग्यवान.
वा.